दिवाळीच्या तोंडावर देशभरातल्या 10 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून 2000 रुपये जमा होणार आहेत. पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 16,000 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात येणार आहे. खात्यात निधी जमा झाल्याचा मेसेज न आल्यास पीएम किसानच्या वेबसाईटवर जाऊन पैसे जमा झाले की नाही याची माहिती मिळणार आहे.
शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत सरकारने हप्त्यांच्या तारखा जाहीर केल्या आहेत. आता विशेष म्हणजे यावेळी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन्ही हप्त्यांचे एकत्रितपणे 4000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. यासोबतच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की शेतकऱ्यांच्या खात्यात आजच निधी जमा केला जाईल. पण लक्षात ठेवा, आजची रक्कम सर्वांच्या खात्यात जमा होणार नाही. फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यातच हा निधी जमा केला जाईल. यासाठी सरकारने पात्र जिल्ह्यांची अधिकृत यादी सुद्धा जाहीर केली आहे. तसेच सरकारकडून हेही स्पष्ट करण्यात आलं आहे की दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रच मिळणार असून त्यासाठी निधी टप्प्याटप्प्याने वितरित केला जाईल. त्यामुळे आज जाहीर झालेल्या यादीत आणि ठरलेल्या तारखेमुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण पसरलंय. चला तर मग लगेच आपण जाणून घेऊया की कोणकोणत्या जिल्ह्यांची नावे या यादीत आहेत आणि याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेमकं काय सांगितलं. आज तुमच्यासाठी अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पीएम किसान योजनेचा 21वा आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे, तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान योजनेअंतर्गत 2000 रुपयांचा निधी पाठवण्यात येणार असल्याची ब्रेकिंग न्यूज पुढे आली आहे. ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण अखेर आला आहे. पीएम किसान योजनेचा 21वा आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आज दुपारी 3 वाजता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे जमा होणार नाहीत. आज ज्या जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे त्या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यातच निधी जमा होणार आहे. त्यानंतर उर्वरित आणखी 20 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा केले जातील. याचाच अर्थ असा की निधीचे वाटप टप्प्याटप्प्याने होत असून याबद्दल सरकारकडून अधिकृत घोषणा सुद्धा करण्यात आली आहे. शासनाकडून PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते वितरित होणार असल्याची बातमी आज वेगवेगळ्या वृत्तपत्रांमधून, टीव्ही चॅनल्समधून आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये मोठा उत्साह आणि आनंदाचं वातावरण तयार झालंय. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा असो की नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, हे पैसे खरोखरच जमा झाले आहेत का याची खात्री पण आपण थोडक्यात करून घेऊ. यासोबतच पीएम किसान योजनेचा 21वा आणि नमोचा 8वा हप्ता एकत्रित स्वरूपात फक्त एका मिनिटात आपण समजून घेऊ. आता फक्त एका मिनिटात आपण पीक विम्यासंबंधातली अतिशय महत्त्वाची डिटेल माहिती जाणून घेऊ. यंदा अनेक शेतकऱ्यांनी पेरणी केली होती आणि त्यांचा कापूस हाती येण्याच्या टप्प्यावर होता, म्हणजे कापूस निघण्याच्या तयारीत होता. मात्र दुर्दैवाने मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. प्रचंड पावसामुळे शेतकरी अक्षरशः देशोधडीला लागले. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सुद्धा सामोरे जावं लागत आहे. आता या पार्श्वभूमीवर आज तात्काळ एक अतिशय महत्त्वाची बैठक घेण्यात आली. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन अतिशय मोठा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाबद्दल नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप चर्चा केली आणि महत्त्वाचं पाऊल उचलल्याचं समोर आलेलं आहे. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आज जाहीर झाला असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून 16 जिल्ह्यांमध्ये निधीचं वितरण होणार आहे, तर उरलेल्या 20 जिल्ह्यांमध्ये सुद्धा हा लाभ भेटणार आहे. जर तुमचं नाव या पात्र जिल्ह्यांच्या यादीत असेल तर तुम्हाला एकूण 4000 रुपये मिळतील. शेतकऱ्यांच्या आनंदात भर घालण्यासाठी सरकारने घेतलेला हा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरतो. केंद्र आणि राज्य दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार असल्यामुळे शेतकऱ्यांच्या फायद्याचा विचार करून हा निर्णय घेण्यात आला. आपल्या राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत आणि या सर्व जिल्ह्यांमध्ये निधीचं वितरण 2 टप्प्यांमध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यात 16 जिल्ह्यांना तर दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या 20 जिल्ह्यांमध्ये निधीची रक्कम जमा होईल. मात्र शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं इम्पॉर्टंट आहे. केवायसी पूर्ण झाल्यानंतरच तुमच्या खात्यात थेट निधी जमा केला जाईल. आता लक्षात ठेवा की गेल्या महिन्यात वितरित झालेल्या 20व्या हप्त्यावेळी अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते. आता याच्या मागचं जे प्रमुख कारण होतं ते म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी केवायसी प्रक्रिया पूर्ण केलीच नव्हती आणि यासोबत आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं नव्हतं. जर ही आवश्यक कागदपत्र वेळेत पूर्ण केली नाहीत तर खात्यात एक रुपया सुद्धा जमा होणार नाही. त्यामुळे अजूनही ज्यांनी केवायसी किंवा आधार सीडिंग पूर्ण केलेलं नाही त्यांनी तात्काळ प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, म्हणजेच भविष्यात निधी मिळण्यात तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. ज्या शेतकऱ्यांना 20वा हप्ता मिळाला नव्हता त्यांच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट सूचना आहे. जर तुम्ही अद्याप केवायसी किंवा इतर आवश्यक प्रक्रिया पूर्ण केलेल्या नसतील तर त्या लगेच पूर्ण करून घ्या, नाहीतर तुमच्या खात्यात हप्ता जमा होणार नाही असं सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलंय. पीक विम्याबद्दल विचार केला तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल. तसेच पीक विम्याचा दुसरा टप्पा येत्या 2 ते 3 दिवसात खात्यामध्ये पाठवला जाईल. मागच्या वेळेस ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला नव्हता त्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांची बँक खाती सरकारच्या नोंदीत नोंदलेली नव्हती किंवा बँक आणि जिल्ह्यांच्या यादीमध्ये समाविष्ट केलेली नव्हती. यामुळे भविष्यात अशा प्रकारची समस्या टाळण्यासाठी सरकारने खबरदारी घेतली आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आता 5 खाजगी बँका आणि 10 सरकारी बँका निवडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे निधीचे वितरण अतिशय व्यवस्थित आणि वेळेवर होईल. आजपासून PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते थेट खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आज सरकारने ज्या बँकांची यादी जाहीर केली ती आपण आता लगेच पाहूया. काही सेकंदात आपण जिल्ह्याची यादी सुद्धा बघणार आहोत. आता या यादीमध्ये समाविष्ट केलेल्या बँका ह्या पुढील प्रमाणे आहेत. शेतकरी बांधवांनो, लक्ष देऊन पहा. आता पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, आपल्या भारताची सगळ्यात मोठी बँक. त्याच्यानंतर आहे एक प्रायव्हेट बँक म्हणून HDFC bank, दुसरी आहे इंडियन ओव्हरसीज बँक, त्याच्यानंतर परत एक प्रायव्हेट बँक आहे कोटक महिंद्रा बँक. आता नंबर लागतो आपल्या सरकारी बँकांचा. आता सरकारी बँकांमध्ये आहेत Union Bank, Indian Bank, Canara Bank, Punjab National Bank, Bank of Maharashtra शेतकऱ्यांची लाडकी बँक, त्याच्यानंतर आहे Bank of India, Bank of Baroda. त्याच्यानंतर नंबर लागतो जिल्हा सहकारी बँक, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असणारी सहकारी बँक. त्याच्यानंतर आहे Punjab and Sind Bank, ICICI Bank, Central Bank of India आणि सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात साधी बँक म्हणजे आपली पोस्टाची पोस्ट ऑफिस बँक. सरकारने स्पष्ट केलं आहे की या सर्व बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा केला जाईल. जर तुमचं खातं या जाहीर केलेल्या बँकांपैकी कुठल्याही बँकेत असेल तर तुम्ही कोणतंच टेन्शन घेऊ नका. आज 16 जिल्ह्यांमध्ये थेट निधी जमा करण्यात येईल. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर आजपासून तुमच्या खात्यात निधी 100% येणार आहे. सरकारने पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर केली असून आजच या खात्यांमध्ये निधी जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, उद्या तसेच आजही तुम्हाला हप्ता भेटणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आज हप्ता भेटला नाही त्या शेतकऱ्यांना उद्या हप्ता भेटणार आहे. आज सरकारने 16 जिल्ह्यांची यादी सुद्धा जाहीर केलेली आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात निधी वितरित होणार आहे. या जिल्ह्यांमध्ये आहे आपल्या विदर्भातले अमरावती, अकोला, गोंदिया, त्याच्यानंतर आहे आपला मराठवाड्यातला छत्रपती संभाजीनगर, तिकडे पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूर, इकडे परत विदर्भातला नांदेड, त्याच्यानंतर पुन्हा आहे मराठवाड्यातला लातूर, पालघर, पश्चिम महाराष्ट्रातला सातारा, सोलापूर, तिकडे कोकण किनारपट्टीचे जिल्हे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि आपल्या मुंबईजवळचा ठाणे जिल्हा. परत इकडे नंबर लागतो आपल्या मराठवाड्यातल्या जालना आणि उस्मानाबाद जिल्ह्यांचा आणि सगळ्यात शेवटचा जिल्हा म्हणजे चंद्रपूर जिल्हा, यांचा याच्यात समावेश होतो. आज या सर्व जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून थेट निधी जमा केला जाणार आहे. जर तुमचा जिल्हा या 16 जिल्ह्यांमध्ये समाविष्ट असेल तर तुम्हालाही हप्ता नक्की भेटेल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीत घेतलेला अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय आज दुपारी 3 वाजेपासून तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होणार आहेत. तशा प्रकारचे मेसेज सुद्धा तुम्हाला येऊ शकतात. ही तुमच्यासाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी आहे.
त्यामुळे आज राज्यातील शेतकऱ्यांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. अनेक शेतकऱ्यांसाठी एक मोठा प्रश्न आहे की आपली नुकसान भरपाई कधी मिळणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागील हप्ते मिळाले नाहीत त्या हप्त्यांचं काय? आता हे हप्ते 18, 19 आणि 20 यापैकी कोणतेही असू शकतात किंवा नमो शेतकरी योजनेचे 5वा हप्ता, 6वा हप्ता किंवा 7वा हप्ता सुद्धा असू शकतो. काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजून सुद्धा हे हप्ते जमा झालेले नाहीत. या अडचणीसाठी सरकारने अतिशय महत्त्वाची आणि प्रभावी योजना आखली आहे, जी शेतकऱ्यांना थेट फायदा पोहोचवण्यासाठी तयार केली गेली आहे. जर तुम्हाला बँकेत जाऊनही तुमच्या हप्त्याचा प्रश्न सोडवता येत नसेल किंवा बँकेतील अधिकारी तुमचं ऐकत नसतील तर यासाठी सरकारने एक सोपा उपाय सांगितला आहे. सरकारच्या लक्षात आलं आहे की काही शेतकऱ्यांना ही अडचण येत आहे. यासाठी सगळ्यात आधी तुम्ही पोस्ट ऑफिस बँकमध्ये खातं उघडावं. खातं उघडल्यानंतर अनेकांना असा प्रश्न पडतो की आता नेमकं काय करायचं? तर पोस्ट ऑफिस बँकेमध्ये खातं उघडल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर खात्याशी लिंक करावा लागेल. त्यानंतर तुमच्या बोटांच्या ठशांचा वापर करून KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. एकदा ही प्रक्रिया पूर्ण झाली की तुमचे रखडलेले हप्ते जे मागील काळात जमा झाले नव्हते येणाऱ्या हप्त्यासोबत थेट तुमच्या खात्यात जमा होतील असं सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलंय. तर शेतकरी बांधवांनो, ही आहे सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याबद्दल पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेतली. कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या बँकांमध्ये तो जमा होणार आहे, कितीचा हप्ता आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर जाऊच नका. तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.